Amravati वरून जुन्या बायपासने बडनेराकडे जाताना रेल्वे क्रॉसिंगनंतर थोड्या अंतरावर उजव्या बाजूने कस्तुरबा गांधी बालोद्यान आहे. हे कित्येकांना माहीत नसावे. सामान्य जनतेचे जाऊ द्या, मनपा अधिकारी आणि आजी माजी नगरसेवकांना थोडी बहुत माहिती असावे याबाबत शंका वाटते. या उद्यानाचे क्षेत्रफळ अंदाजे एक ते दोन एकर असावे. प्रवेशद्वारावर नाव, रंग वगैरे उडालेला फलक दिसतो. प्रवेशद्वारातून गेल्यावर उद्यानाची कोनशिला बघण्यास मिळते. त्यावरचे नाव स्पष्ट झालेले आहे. या उद्यानाचे उद्घाटन तत्कालीन मंत्री सुरेंद्र भुयार यांच्या हस्ते पाच नोव्हेंबर एकोणीसशे ब्याऐंशी रोजी झाल्याचे दिसते. वॉल कंपाऊंड आणि रानटी झुडपे बघण्यास मिळतात. सध्या आजूबाजूच्या परिसरातील कोणाचे ट्रक उभे असलेले आणि रस्ता बांधकाम करणाऱ्या मजुरांची वस्ती दिसते. एकूण वाईट अवस्था या उद्यानाची झालेली आहे. amravati शहरात विकासाच्या नावाखाली होणाऱ्या बेशुमार वृक्षतोडीमुळे आकुंचन होणारी निसर्ग संपदा अशी स्थिती आपल्याला बघण्यास मिळते. याकडे आपण जागरूक नागरिक म्हणून लक्ष दिले नाही तर येत्या दिवसात या उद्यानाला अतिक्रमणाचा विळखा पडून ही जागा बिल्डरच्या घशात गेली तर आपल्याला नवल वाटायला नको. संबंधित अधिकारी व नगरसेवक, जागरूक नागरिक यांनी कृपया लक्ष द्यावे अशी मागणी प्रदीप पाटील, आशिष कडू यांनी केली आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.